गणेशोत्सवाच्या मंगल वातावरणात मुंबईतील सुर्वे कुटुंबियांच्या घरी ‘संदीपचा राजा’ या नावाने ओळखल्या जाणाऱ्या घरगुती बाप्पांचे आज आगमन झाले. ढोलताशांच्या गजरात, भक्तिगीतांच्या निनादात आणि नातेवाईकांच्या उपस्थितीत बाप्पांचे स्वागत अतिशय उत्साहात करण्यात आले. या गणेशोत्सवासाठी सुर्वे कुटुंबियांनी पारंपरिक पद्धतीने सुंदर सजावट केली आहे. आकर्षक रांगोळी, फुलांची आरास आणि रोषणाईमुळे घरगुती गणपतीचे आगमन अधिकच मंगलमय झाले आहे. भक्तीचा, आनंदाचा आणि उत्साहाचा माहोल या घरात अनुभवायला मिळतोय. गणपतीच्या 7 दिवसात विविध धार्मिक कार्यक्रम, आरत्या आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असून परिसरातील नागरिकांनी दर्शन व सहभागाची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. यावेळी किरण सुर्वे, संध्या सुर्वे, आर्यन सुर्वे, वंदना साळवी आणि शशिकांत आंबरे यांनी बाप्पांच्या स्वागतात सक्रिय सहभाग घेतला आहे.
नमस्कार, गणपती बाप्पा मोरया. सालाबादप्रमाणे याही वर्षी सन 2025 रोजी गणेशाचे आगमन आमच्या घरी झालेले आहे. आणि हा बाप्पा संदीप साळवी, संदीपचा राजा म्हणून ओळखला जातो, संदीप साळवीचा राजा असं म्हणून ओळखला जातो. आणि घरातील सर्व मित्रमंडळी, परिवार, आप्तेष्ट यांच्या ज्या काही मनोकामना आहेत आजपर्यंत पूर्ण होत आलेल्या आहे, बाप्पांनी पूर्ण केलेल्या आहेत. याही पुढे तो अशाच मागण्या पूर्ण करेल. आणि घरातले सर्व लहान थोर मंडळी मिळून याची जी सजावट आहे ती करत असतात. बालगोपाळांचा हात या गणपतीला लागतो, त्यांच्या संकल्पनेतून हे साकारण्यात आलेलं आहे, घरगुती गणेश साकारण्यात आलेलं आहे. आणि ह्या मागे संदीप साळवी यांची प्रेरणा आहे. आणि संदीप साळवी यांनीच या गणपती स्थापना केलेली आहे. आणि ज्या मनोभावे त्यांनी जी काही स्थापना केलेली आहे आणि तो जो काय बोलून गेलेला आहे त्याप्रमाणे इतर सर्व घरच्या कुटुंबातील लहान थोर सगळ्यांची मनोकामना, त्यांचे मनोगत गणपती बाप्पा ऐकून घेतो आणि त्याच्या मनोकामना मनोरथ पूर्ण करतो गणपती बाप्पा.
आज गणपती बाप्पाचं दर्शन घेताना आम्ही जे इथे डेकोरेशन केलेले आहे ते पर्यावरणपूरक करण्याचा प्रयत्न केला आहे आणि एक घरगुती डेकोरेशन आहे आणि एक त्याचा ते करण्यामध्ये आम्हा सर्वांना खूप आनंद झाला. नमस्कार. आज गणपती बाप्पाचं आगमन आमच्या घरी झालेलं आहे. आज खूप आनंदी वातावरण आहे आणि गेले 5 वर्ष आम्ही गणपती बाप्पाला आमच्या घरी आणतोय आणि तुम्हा सर्वांना विनंती आहे की गणपती बाप्पाचे दर्शन आनंदाने घ्या.
तर आमच्या घरी आता गणपती बाप्पाचं आगमन झालंय आणि सगळे माझे रिलेटिव्ह इथे येतात आणि आम्ही खूप मजा केली आणि नेक्स्ट इयर पण आम्ही खूप मजा करू. गणपती बाप्पा.
मोरया.